नमस्कार मंडळी, कशी आहात? बऱ्याच बरेच राहायला पाहिजे. Amar Kheratkar या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सकाळचे वाजले सहा वाजलेत आणि आता आम्ही चाललो आहे रिसॉर्टला चाललो आहे. भरपूर दिवसानंतर हा प्लॅन होता, जाऊया जाऊया आणि एक एक सुद्धा एक गाठभेट. आपले shrivardhanचे सर्व मित्र आहेत, काही बागबांडला धारवलीतले आहेत. तर आज जाण्याचा एक प्लॅन नक्की झाला आहे, जाण्याचं होतं तर तिथे आता मला स्टेशनला गण्यादा भेटणार आहे. मग तिथून आम्ही तिकीट काढून जाऊ विरारला. विरारमध्ये तिथे पाच दहा मिनटं थांबू, नंतर येणार आपला सिद्धेश येणार आहे, निशांत शिगवंत येणार आहेत, पण थोडेफार ढसाल पण आहेत, ते पण येणार आहेत. मग त्यांना घेऊन आपण पुढे तिथे पिकअप पिकअप असेल आपल्याला रिसॉर्टची, निसर्ग रिसॉर्टची. मग तिथे आपल्याला आपण ते पिकअपमध्ये बसू आणि जाऊ रिसॉर्टमध्ये. तिथे रिसॉर्टमध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला त्या पिकअपचा नंबर तिथे लिंकमध्ये ॲड करेन, तर जर जेणेकरून तुम्हाला जर जायचं असेल निसर्ग रिसॉर्टमध्ये तर ते तुम्हाला नंबर कामाला येईल तिथे. आम्ही पण यूट्यूबला सर्च केलेलं निसर्ग रिसॉर्ट कसं आहे, तर कालच मी लिंक निशांत दादांनी मला पाठवली, लिंक बघ म्हणून निसर्गाची. खूपच छान नाश्ता आहे तिथे, पावभाजी आहे, मिसळ आहे, कांदा पोहेसुद्धा आहेत. तर तिथे बघूया आता आपण गेल्यानंतरच माहिती पडेल. तर आत्ता नऊ वाजता आपला चहा नाश्ता आहे तिथे आणि तिथले तुम्हाला मी सर्व जर्नी कशी होते काय नाही ते तुम्हाला मी सर्व तिथे त्या माध्यमातून सांगेनच. फायनल बसमध्ये बसतोय आपण, तिकीट काढलाय आणि आता मी स्टेशनला चाललोय. स्टेशनला जाऊन तिथे आता बघूया, आपल्याला तिकीट पण काढावं लागेल तिकडे.
आता आपल्याला गण्यादा भेटलाय आणि आता बघा गण्यादा हाय करा.
सगळ्यांना फोन केलास का?
गणेशदा भेटले. तर सिद्धेशचा गण्यादा फोन स्विच ऑफ दाखवतोय. तर बघूया आता गण्यादा भेटला. आता आम्ही तिथून स्टेशनला बसून विरारला जाणार आहोत. तर जर्नी चालू होईल आपली. आत्ता आम्ही आता बस उतरलोय ट्रेनमधून आणि आता चहा पितोय थोडी. चहा पितोय गण्यादा वगैरे चहा प्यायला सर्वांनी.
या चहा प्यायला या.
आणि आता सिद्धेश पण आता ट्रेनमधून तिथे बसलाय. तो लेट उठला रात्री, त्याचा मोबाईल स्विच ऑफ होता. आणि आता तो पण आल्यानंतर तो आता गोमूचे कपडे घेऊन येतोय. तो गोमूचा डान्स करणार आहे तो. आणि आता आपण चहा पितोय.
चाल बांधून येतो, चाल.
हम्म, चहा अप्रतिमच आहे एकदम. ते काका आहेत आपले, चहा खूपच छान झालाय. विरारला आला तर स्टेशनच्या तिथेच, रिक्षा स्टँडच्या तिथेच चहाचं हे स्टोअर आहे. ते चहा खूपच छान झालाय. आपण तिथे चहा पिऊया आपण. आता सर्व आलेत आपली मंडळी आणि आता आपण चाललोय रिसॉर्टला चाललोय तिकडे सर्व. आता डसाल पण आलेत. डसाला थोडं लेट झालाय. सिद्धेश महाडिक आहेत, आपले निशांत भाऊ आहेत, परत विशाल भाऊ पण आहेत. तर आता आपण पुढे निसर्गाला जाणार आहोत. तर दहा एक जण आहोत आपण. आणि आता निसर्गाला, आणि आता आम्ही बसमध्ये जाणार आहोत. आणि तिथे आम्ही बसमध्ये गेल्यानंतर मी लिंकमध्ये बसवाल्याचा नंबर पाठवेन, जेणेकरून तुम्हाला त्याची गरज लागली तर तुम्ही तिथे फोन करा. आता आता आमचा नाश्ता पाणी आणि कार्यक्रम झालाय आणि आम्ही आता चाललोय नाचण्यासाठी चाललोय स्विमिंग पूलमध्ये. तर आम्ही तिकडे जातच आहोत. आता बघा आम्ही तिकडे त्या साईडला सर्व आपले सिद्धेश, हा सिद्धेश पण आहे इकडे बघा. आता आम्ही तिकडे चाललोय आता.
आपल्यामध्ये पर्यटक आहेत वैष्णवी आणि अमर यांना.
आम्ही रिसॉर्ट रेंडास मधून आलोय. आता आम्ही सर्व, तुम्हाला कसं वाटतंय? अरे वाटतंय. आता कसं वाटतंय? अरे आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? अरे आता कसं वाटतंय? आणि आता आम्ही परत जातोय. अं, म- भ- भरपूर मजा आली. तुम्हाला कसं वाटलं? कसं वाटलं?
एकदम मस्त विशाल काय शॉट.
हा विशाल भाऊ, तुम्हाला कसं वाटलं?
अरे एकदम फर्स्ट क्लास.
फर्स्ट क्लास आहे.
आता मी जातो आतमध्ये.
हे बघ किती खोल आहे बघ. हा. तुम्हाला कसं वाटलं रिसॉर्टचं?
रिसॉर्ट कसं वाटलं? हो, आता लाजू नका, तुम्ही लाजू नका.
कसं वाटलं? मस्त. सर्वांनाच रिसॉर्ट चांगला आवडला आहे आणि इथला लंच पण खूपच.
तू पहिल्यांदा मला आणलीस, मला काय माहिती.
अरे भावा, आपला shrivardhan नाही भावा.
अरे पण मला मला shrivardhan नाही तरी पण मला प्यावानी येत नाही ना. शनीचा सूर्य वाऱ्याने भरला, जगाचा डोल घुमू लागला, पाऊस फुलांचा गगनचा डोल घुमू.
भाईचं नाव भाईचं नाव देता, भाईचं होतं.
निशांत शिगवण यांचा सुद्धा आज वाढदिवस आहे, वय वर्ष पंचेचाळीस. आणि ह्या सर्वांसाठी आपण एक बर्थडेचं सॉन्ग अरेंज करत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. सर्व बर्थडे बॉय, सर्व लग्नाचे माणूस यांच्यासाठी, सर्वांसाठी एक आपण बर्थडे सॉन्ग अरेंज करतोय.
आता आम्ही स्टेशनला पोहोचलोय आणि आमची जर्नी मस्त खूप झाली, मजा आली, एन्जॉय आली. सिद्धेश कसं वाटलं? सिद्धेश कसं वाटलं कसं तुला? मजा आली ना? व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि.